दोन्ही हात आपल्या इथे हेच मुद्रा लावून आपल्याला उजवा हात उचलायचा आहे. उजव्या हाताने उजवी नासिका बंद करा अंगठ्यानी, डावीतला श्वास घ्या. नंतर जे कडांगीजवळचं बोट आहे ते डाव्या नासिका ठेवा, डावी नासिका बंद करा, उजवीतनं श्वास सोडून द्या. इझिली श्वास घ्यायचा आणि इझिली श्वास सोडायचा. पुन्हा उजवीतनं श्वास घ्या, डावीतनं श्वास सोडा. हे झालं आपलं एक चक्र. डावीतनं श्वास घेणे, उजवीतनं सोडणे, उजवीतनं घेणे, डावीतनं सोडणे. हे झालं आपलं एक चक्र पूर्ण. असं आपण 10 मिनिट घेत असतो अनुलोम विलोम. कमीत कमी योग क्लासमध्ये 10 मिनिट अनुलोम विलोम व्हायलाच पाहिजे. जे 6 प्राणायाम आहे त्याचा आपण वेळ ठरवलेली आहे. भस्त्रिका प्राणायाम 5 मिनिट, कपालभाती प्राणायाम 10 मिनिट, मधात उज्जयी, नंतर अनुलोम विलोम हे आपलं चौथा प्राणायाम आहे आज. हे सुद्धा 10 मिनिट घेत असतो आपण. आणि भांबरी आणि उद्गीत हे 6 प्राणायाम जो मनुष्य नियमित करतो त्याला कुठलीही व्याधी होत नाही. आपण व्याधीपासून लांब राहा. बीपी असेल, शुगर असेल, थायरॉइड असेल, ॲसिडिटी असेल, ह्या छोट्या छोट्या बिमाऱ्या अलगद निघून जातात. म्हणून आपल्याला प्राणायाम अत्यंत महत्त्वाचा आहे. फक्त पाठीचा कणा ताठ, शक्यतो उजव्या हातानेच आपल्याला अनुलोम विलोम करायचा आहे. अनुलोम विलोम करताना फक्त उजवा हात जास्तीत जास्त वापरा. एखाद्या समजा उजवा हात दुखत असेल तर थोड्या वेळासाठी डावा हात लावायचा, पुन्हा उजवा हात. नवीन साधक असेल बघा, तुमच्या नासिकेसमोर हात नाही आला पाहिजे. एक तर हात वरती जाईल किंवा खाली होऊ द्या त्याला, एक तर नासिकेच्या वर जाऊ द्या किंवा मग खाली होऊ द्या. याचं कारण सुद्धा असं आहे, समजा तुमचा नासिकेच्या पुढे हात आला तर काय होईल, तो श्वास अडेल हाताला, जो आपण अशुद्ध श्वास सोडतो, दूषित श्वास सोडतो, तो श्वास हाताला अडेल आणि तोच पुन्हा श्वास आपल्या आत जाईल श्वास घेतो त्यावेळेस. म्हणून त्याला आपल्याला हात वरती ठेवा का खाली ठेवा. फार महत्त्वाचा आहे प्राणायाम, अनुलोम विलोम प्राणायाम. सगळ्या व्हेन्स मोकळ्या करतात, प्रत्येक अवयवापर्यंत रक्त पोहोचण्याचं काम हे आपल्या व्हेन्स करत असतात. आपली शक्ती जसजशी कमी होईल तसतशा व्हेन्स आपल्या क्रियाशील राहत नाही, काम करत नाही, ब्लड तिथपर्यंत आपलं पोहोचत नाही. म्हणून आपल्याला छोटे छोटे दुखणे चालू होतात जॉईंट्समध्ये. तर प्रत्येक जॉईंट्समध्ये ब्लड सर्क्युलेशन व्हायला पाहिजे. हे आपण अनुलोम विलोममध्ये पूर्ण व्हेन्स मोकळ्या करून त्याला नाव सुद्धा तसंच आहे, नाडी शोधन प्राणायाम किंवा नाडी शुद्धी प्राणायाम. हे संपूर्ण शरीरातल्या नाड्यांचं शुद्धीकरण होतं. कुठेही ब्लड थांबलं असेल तर ब्लड सुद्धा आपलं सर्क्युलेशन चालू होते कपालभातीमुळे आणि आपल्या अनुलोम विलोममुळे. हे फार महत्वाचं अनुलोम विलोम की सगळं प्रत्येक अवयवाला रक्तपुरवठा आणि ऑक्सिजन व्हायलाच पाहिजे. त्यासाठी आपण अनुलोम विलोम हे 10 मिनिट आपल्या क्लासमध्ये घेतो. मग मी तुम्हाला सांगितलं पाणी पिण्याचे प्रकार. पाणी सुद्धा कसं प्यायचं, आपण जेव्हा झोपून उठतो त्यावेळेस ब्रश न करता किंवा गुळणा न करता झोपाच्या आधी वाटलं तुम्ही एक गुळणा करून ठेवू शकता तोंडाला, कुठलीही घाण राहणार नाही, अन्न वगैरे फेकून देऊ आपण सडणार नाही. सकाळी उठल्यानंतर गुळणा करून प्यायचं, पूर्ण पाणी आत घ्या. उठल्यानंतर पहिल्यांदा पाणी प्या. ज्यांना गॅसेचा त्रास असेल, अपचन असेल त्यांनी थोडं कोमट पाणी करायचं, त्यामध्ये लिंबू टाकायचं. ज्यांना वात असेल त्यांनी सुद्धा लिंबाचं पाणी प्या. सकाळी कोमट पाणी आणि लिंबू टाकून पाणी प्या, तुमचं पचनशक्ती चांगली होईल तुमची. सकाळी मात्र बसून पाणी प्या. प्रत्येकाचा माठ म्हणा, फिल्टर म्हणा, हे सगळं ओट्यावरती गेलाय. आपण काय करतो, तिथलंच पाणी घेतो आणि उभ्यानेच पाणी पितो. जो मनुष्य उभ्याने पाणी पितो त्याला घुटण्याचे त्रास वाढतात. हे जे आपल्याला त्रास वाढत आहे घुटण्याचे, उभ्याने पाणी पिल्याने आणि टाईल्स आहे, तर उभ्याने पाणी शक्यतो पिऊ नको. जे आपल्या हातात आहे आपण हातात करूया. उभ्याने पाणी शक्यतो प्यायचं नाही आपल्याला. सकाळी उठल्यानंतर 2 ते 3 ग्लास पाणी बसून प्या. मग मी तुम्हाला आसन सांगितलं, मलासन, त्या आसनात बसली चालेल. ज्यांना बसता येत नसेल त्यांनी खुर्चीवर बसून पाणी प्या, पण बसून पाणी प्या. बसून पाणी पिल्याने आपली पचनशक्ती वाढते, गॅसेसचे त्रास कमी होतात, बद्धकोष्ठता राहत नाही. मग सकाळी आपल्याला जेवढं पाणी पिता येईल तेवढं सकाळी पाणी प्या विदाऊट ब्रश. जेवढी लाळ आपल्या शरीरात जाईल ती लाळ आपली पाचक असते, पचनशक्ती वाढते आणि रोग प्रतिकारशक्ती सुद्धा वाढते. म्हणून जी लाळ तोंडात जमा होते ही अत्यंत आवश्यक आहे. ही लाळ आपल्या शरीरात जाऊ द्या. तसंच आपण जेवणाच्या नंतर लगेच.
स्टॉप कर बेटा, बंद करा.